नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सूर्यकूमार यादव यांच्याबद्दल. क्रिकेट हा भारतात केवळ खेळ नसून एक भावना आहे. काळानुसार क्रिकेटच्या स्वरूपात बदल होत गेले आणि त्यानुसार खेळाडूंच्या शैलीतही परिवर्तन झाले. विशेषतः टी ट्वेंटी क्रिकेटमुळे आक्रमकता, नाविन्य आणि जलद निर्णय क्षमता यांना अधिक महत्त्व प्राप्त झाले. अशा आधुनिक क्रिकेट युगात आपल्या वेगळ्या धाडसी आणि तीनशे साठ अंशात फटके मारण्याच्या शैलीने जागतिक क्रिकेटमध्ये स्वतःची ओळख निर्माण करणारा खेळाडू म्हणजे सूर्यकूमार यादव. त्याचा प्रवास संघर्षातून यशाकडे जाणारा असून तो अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरतो. सूर्यकूमार यांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथे झाला. मात्र लहान वयातच त्याचे कुटुंब मुंबईत स्थायिक झाले. मुंबई ही क्रिकेटची पंढरी मानली जाते. या शहरातील स्पर्धात्मक वातावरणामुळे सूर्यकुमारच्या क्रिकेट कौशल्याला योग्य दिशा मिळाली. लहानपणापासूनच त्याला क्रिकेटची विशेष आवड होती आणि त्यासाठी त्याने सातत्याने मेहनत घेतली. त्याचे शालेय शिक्षण मुंबईत झाले. अभ्यासासोबतच क्रिकेटला वेळ देत त्यांनी स्वतःचा खेळ घडवला. सुरुवातीच्या काळात त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. संघात स्थान मिळवण्यासाठी कठोर स्पर्धा होती. मात्र सूर्यकूमार यादवने कधीही हार मानली नाही. त्याचा आत्मविश्वास आणि मेहनत हेच त्याचे खरे भांडवल ठरले. देशांतर्गत क्रिकेटमध्ये त्याने मुंबई संघाकडून पदार्पण केले. रणजी ट्रॉफी, विजय हजारे करंडक आणि सय्यद मुश्ताक अली स्पर्धांमध्ये त्याने सातत्यपूर्ण कामगिरी केली. त्याची फलंदाजी केवळ आक्रमक नसून अत्यंत तांत्रिक आहे. चपळ फुटवर्क, उत्कृष्ट टायमिंग आणि नाविन्यपूर्ण फटके ही त्याची खास वैशिष्ट्ये आहेत. सूर्यकूमार यादवला खरी ओळख मिळाली ती इंडियन प्रीमियर लीगमुळे. I P एलमध्ये सुरुवातीला कोलकाता नाईट रायडर्स संघाकडून खेळताना त्याने आपली क्षमता दाखवून दिली. मात्र मुंबई इंडियन्स संघात आल्यावर त्याच्या कारकिर्दीला नवे वळण मिळाले. मधल्या फळीत खेळताना त्याने अनेक वेळा संघाला अडचणीतून बाहेर काढले. मोठ्या सामन्यातील त्याच्या खेळी संस्मरणीय ठरल्या. I P एलमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी असूनही त्याला बराच काळ आंतरराष्ट्रीय संघात संधी मिळाली नाही. ही प्रतीक्षा त्याच्यासाठी मानसिकदृष्ट्या कठीण होती. मात्र त्याने संयम राखत आपल्या खेळावर लक्ष केंद्रित केले. अखेर दोन हजार एकवीसमध्ये त्याला भारतीय संघाकडून आंतरराष्ट्रीय पदार्पणाची संधी मिळाली. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करताना सूर्यकूमार यादवने निर्भीड आणि आत्मविश्वासपूर्ण फलंदाजी केली. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्याने अत्यंत कमी वेळात आपली छाप पाडली. मैदानाच्या सर्व दिशांना फटके मारण्याची त्याची क्षमता पाहून क्रिकेट तज्ज्ञही थक्क झाले.
त्यामुळे त्याला थ्री सिक्स्टी डिग्री प्लेअर असे संबोधले जाऊ लागले. त्याने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अनेक अर्धशतके आणि शतके झळकवली. त्याच्या कामगिरीच्या जोरावर तो I C C T twenty फलंदाज क्रमवारीत अव्वल स्थानावर पोहोचला. ही बाब भारतीय क्रिकेटसाठी अभिमानाची ठरली. दबावाच्या क्षणीही धावा काढण्याची त्याची क्षमता संघासाठी अत्यंत मोलाची आहे. सूर्यकूमार यादव केवळ उत्कृष्ट फलंदाज नाही, तर तो एक चपळ आणि विश्वासार्ह क्षेत्ररक्षक देखील आहे. संघभावना, सकारात्मक दृष्टिकोन आणि खेळातील शिस्त ही त्याची आणखी एक ओळख आहे. फिटनेस, मेहनत आणि मानसिक कणखरपणा यावर त्याचा ठाम विश्वास आहे. त्यामुळेच तो दुखापती आणि अपयशातून सावरण्यात यशस्वी ठरतो. आज सूर्यकूमार यादव हा तरुण क्रिकेटपटूंसाठी प्रेरणास्थान बनला आहे. उशिरा मिळालेली संधीसुद्धा योग्य तयारी आणि आत्मविश्वासाने कशी संधीमध्ये बदलता येते याचे जिवंत उदाहरण म्हणजे सूर्यकूमार यादव. सूर्यकूमार यादव हा आधुनिक भारतीय क्रिकेटचा एक महत्त्वाचा आणि क्रांतिकारी फलंदाज आहे. त्याने नाविन्यपूर्ण फलंदाजी, मानसिक कणखरपणा आणि सातत्यपूर्ण मेहनत यामुळे त्याने जागतिक क्रिकेटमध्ये स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले आहे. संघर्ष, संयम आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर मिळवलेले यश हेच त्याच्या कारकिर्दीचे खरे वैशिष्ट्य आहे. भविष्यात भारतीय क्रिकेटला अधिक उंचीवर नेण्यात सूर्यकूमार यादवचे योगदान निश्चितच अमूल्य ठरेल. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.